आज आपण एक छत्तीस मापाचा ब्लाऊज कटिंग करणार आहे. त्यासाठी अस्तर घेतलेला आहे आणि हा कपडा आपण आता कटिंग करूयात. प्रथम अस्तरवर कटिंग करायचं आहे, नंतर मग आपलं मेन कापड अस्तरवर ठेवून कट करायचं आहे. ही पूर्ण उंची घेतली आहे साडे चौदा, तयार चौदा आहे. मार्जिनसाठी अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. त्यानंतर हा छातीघेर आहे छत्तीसचा चौथा भाग नऊ प्लस दीड इंच साडेदहा घेतलेला आहे. त्यानंतर हा शोल्डर आहे साडेपाच, नंतर खाली आहे आर्महोलसाठी तो आहे पावणे सहा. अशी एक आर्महोलची मध्ये अशी रेषा घेतलेली आहे पूर्ण. आता याचं आपल्याला एक इंचावर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे पाठीमागचा. यावरून आपल्याला पुढचं माप काढायचं आहे. हा पीस ठेवून पूर्ण असं वर मार्किंग करून घ्यायचं आपल्याला. त्यासाठी तर कट करायचं आहे. बॅक साईडचं मार्किंग करून घेते. कटच करू वरूनच आपण. हे डबल पीस आपण घेतलेला आहे. हा झाला मागचा बॅक साईडचा. याच्यावर याच्यावरून आपल्याला कटोरी आणि <clears throat> yoke वगैरे काढायचं आहे. पुढचा गळा येतो आहे साडेपाच, शोल्डर घ्यायची, सॉ सॉरी हां गळा आहे सव्वा दोन, इथे पावणे तीन घेते, सॉरी अडीच घेते. त्यानंतर इथून अर्धा इंच घ्यायचं आहे, याला शेप देऊन घ्यायचा आतून बाहीचं. तर आपल्याला कटोरी काढायची, ह्या कॉर्नरमधनं आपल्याला सव्वा दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे गळा गळा आहे ना, गळ्यातून एक अर्धा इंच हा शेप द्यायचा इथे. त्यानंतर इकडे शिलाई मार्जिन दीड दीड इंच सोडलं तर इकडून इथून आपल्याला तयार साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे. टोटल आली आपली पाच. त्याला आपल्याला पट्टी सव्वा दोन घ्यायची इकडून पाठीमागनं आणि इथं घ्यायची साडेतीन. तर आपलं असं सव्वा दोन हा मार्जिन करून घेते. याला पूर्ण रेषा मारायची अशी सरळ. इथून सेंटरपासून योकला शेप द्यायचे असा गोलाकार. हा झाला योक. त्यानंतर याला शेप देऊन घ्यायचे कटोरीला सरळ अशी क्रॉसमध्ये राऊंड शेपमध्ये घ्यायची. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आता हे <clears throat> तीन पीस निघाले, याच्यातून आपल्याला दुसरा पीस तयार करायचा आहे. हा आपल्याला असं क्रॉस घ्यायचं असल्यामुळे थोडंसं असं कॉर्नरला ठेवते. हा जसा आकार आहे तसा आपल्याला देऊन घ्यायचा आहे हा, कारण तिथे वाढपट्टी येणार आहे.
हा पीस काढून घेऊयात आपण. सरळ यायला पाहिजे रेषा ही, बरोबर आहे ना. आता इकडे वाढवून घ्यायची आपल्याला ब्रेसपट्टी, सॉरी कटोरी कटोरी. तर इथून आपल्याला एक इंचवर मार्जिन करायचं आहे, इकडून एक इंचावर मार्जिन करायचं आहे आणि इथून दीड इंचावर आपल्याला या पद्धतीने शेप देऊन घ्यायचे. इथे वरती क्रॉस सरळ घेऊया रेषा, इथून दीड इंचावर सरळ घ्यायचे, नंतर इथून इकडे कटोरीला राऊंड शेप घ्यायचा आहे. आता हा जो शेप आहे, हा टोक आलेला आहे, तो आपल्याला असा गोलाकार घ्यायचा आहे, थोडासा टोकापर्यंत यायला पाहिजे. इथलं जे मार्जिन असणार आहे ते तीन इंचावर आणि हा जो पॉईंट आहे इथून दीड दीड इंचावर मार्जिन करायचं. हा झाला आपला. ते कटोरी कट करून घ्यायची. अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. इथं आपल्याला हा दीड इंचाचा इथे शिलाई मारून घ्यायची, अशी येऊ शकते आहे. यामध्ये आपण टू पीस कटोरी कसा करायचा त्याचं फक्त मी तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते. इथे वन थर्ड तिसरा भाग घ्यायचा आहे. आता इथं किती असेल, साडेचार आहे, साडेचारचा तिसरा भाग साधारण पावणे दोन, पावणे दोन. इथं डॉट मारून घ्यायचे, असे काही मोजून घेण्याची गरज नाही. तीन भाग करायचे असे, एक दोन आणि तीन. याच्यातून हा भाग इथून कट करायचा आहे आणि इथला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तो ह्या कटोरीला वेगळा येईल, इथे साडेपाचवर येईल. आणि इथून पण वन थर्ड करायचं आहे. आठ आला आहे, याच्यामध्ये अंदाजे अडीच. हां हां इथून शेप द्यायचा आपल्याला असा. हा झाला वरचा पीस. आता याच्यावरून दुसरा पीस कसं तयार करायचं आहे ते सांगते. याच्यावरून पीस कसं तयार करायचं तर बघ बघूयात आपण. सॉरी, ही जी बाजू आहे ते इथे जोडली जाईल, त्यामुळे आपल्याला याची हाईट किती आहे अशा पद्धतीने याची जी उंची आहे ते इथून इथे मार्किंग करायचं आहे आणि शिलाई मार्जिन एवढं सोडायचं आपल्याला, बरोबर आहे का. आणि याची लांबी कशी घ्यायची आहे, हे जे मार्किंग आहे ना इथून साडेतीन चार आठ आठ लांबी घ्यायची ते इथेपर्यंत आठवर मार्किंग करूया. आणि इथे हा जो पीस आहे इथे ठेवलेला आहे हा इथे मार्किंग करायचं आहे. याच्यावर मार्जिन शिलाई एवढी ही सरळ रेषा मारून घ्यायची. त्यानंतर हा सेंटर काढायचा आहे आपल्याला चारवर, ते पण घेऊ शकतो. ही ही मार्जिन रेषा आहे ना इथून आपल्याला अशी सरळ घ्यायची आहे आणि इकडे थोडीशी अशी क्रॉस घ्यायची इथून इथंपर्यंत. हा झाला जो आपला <clears throat> piece तयार झाला ना तो याला जोडला जाईल अशा पद्धतीने. हे जे मार्किंग केलं ना अशा पद्धतीने इथे जोडला गेला जाईल. हा क्रॉस असल्यामुळं खेचला जातो नंतर. झाली आपली टू पीस कटोरी. हा जो पीस आहे आपला हा वेस्टेज जाणार आहे. हा हा वरचा पीस आणि हा पीस एकत्र येणार, जसे की हे असा इथून असं शिवला जाणार आहे. आता या अस्तरवर ठेवून आपल्याला या पीसचे कटिंग करणार आहोत. आपले हे सगळे पीस आता कटिंग करून झालेले आहेत. ही बॅक साईड आहे, ह्या बाह्या आहेत, ह्या बाह्या आहेत, ह्या ही बॅक साईड.
त्यानंतर हा साईडचं कर्व अस्तरसहित सगळं झालेलं आहे कटिंग. ही ब्रेसपट्टी, योगपट्टी. त्यानंतर आपण कटोरी काढली होती ही, हिच्यावर हे असं टू पीस कटोरीचं मी माप घेतलेलं आहे. ह्या निमुळता भाग इकडे निमुळत्या भागाला जोडायचं असं, त्यानंतर असं इथे आणि एक टक्स घ्यायचं तिथे. त्यानंतर शिवताना पुढचा व्हिडिओ मी पूर्ण दाखवणार आहे. आता हे कटिंग पूर्ण झालेलं आहे आपलं, संपूर्ण कटिंग झालेलं आहे. नंतर स्टिचिंगचा व्हिडिओ पुढच्या वेळेस होईल. Thank you.